वुमन वर्ल्ड कप 2025 सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या संघाला किती रुपये रक्कम मिळणार, वर्ल्ड कप विजेत्या संघाला किती रुपये मिळणार आणि उपविजेत्या संघाला किती रुपये मिळणार, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे. यामध्ये सेमीफायनलचे सामने सध्या सुरू आहेत. भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका हे चार संघ सेमीफायनलमध्ये गेलेले आहेत. यामध्ये पहिला सामना साऊथ आफ्रिका विरुद्ध इंग्लंड हा पार पडला आणि साऊथ आफ्रिकेने हा सामना जिंकला आणि साऊथ आफ्रिकेची टीम फायनलमध्ये पोहोचलेली आहे आणि इंग्लंडच्या संघाला सेमीफायनलमधून एक्झिट घ्यावे लागलेले आहे. आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमामध्ये हा सामना होणार आहे. ICCने या सर्व संघासाठी वर्ल्ड कपसाठी बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. तर विजेत्या संघाला मागील वर्षी 31 कोटी रुपये दिले होते, परंतु यावर्षी त्यामध्ये वाढ केलेली आहे. विजेत्या संघाला 40 कोटी रुपये देण्यात येणार आहेत, तर उपविजेत्या संघाला 20 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. आणि जे सेमीफायनलमध्ये पोहोचले होते आणि ते आता बाहेर पडतील त्यांनाही प्रत्येकी 10 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. तर अशी असणार आहे वर्ल्ड कप 2025ची आकडेवारी. विजेत्या संघाला 40 कोटी, उपविजेत्या संघाला 20 कोटी आणि जे सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत त्या प्रत्येक संघाला 10-10 कोटी रुपये देण्यात येणार आहेत.